कुरुंदवाड शहराची नळ पाणीपुरवठा योजना ही ठेकेदाराच्या दुर्लक्षामुळे आणि नाकर्तेपणामुळे रखडली असून ही योजना पुन्हा मार्गी लावावी यासाठी केंद्र सरकारच्या अमृत योजनेअंतर्गत नव्याने प्रशासकीय मान्यता मिळवणं अत्यावश्यक आहे. या मागणीसाठी सुरू असलेल्या सर्वपक्ष कृती समितीच्या आंदोलनाला आमचा ठाम पाठिंबा असून यासाठी तीव्र लढा उभारण्यात येईल, असं आश्वासन शिरोळचे माजी उपसरपंच पृथ्वीराज यादव यांनी दिलं. यावेळी माजी नगरसेवक आवळे म्हणाले, आंदोलनाबाबत माजी मंत्री सतेज पाटील यांनी विधान परिषदेत लक्षवेधी प्रश्न उपस्थित केला होता. याचं उत्तर आल्यानंतर आंदोलनाची पुढील दिशा ठरवणार असल्याचं सांगितलं. आम आदमी पार्टीचे आदम मुजावर यांनीही आंदोलनस्थळी भेट देऊन पाण्याच्या प्रशासकीय मान्यतेसाठी लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा लोकांदोलन अधिक तीव्र होईल, असा इशारा मुजावर यांनी देत या आंदोलनात सर्वपक्षीय एकजूट हीच या लढ्याची ताकद असल्याचं मत व्यक्त केलं. यावेळी प्रफुल्ल पाटील, तानाजी आलासे, जितेंद्र साळुंखे, सुरेश हलवाई, अण्णासाहेब जामदार, इक्बाल बागवान, धोंडीबा वाघ, सलीम मनेर, रियाज शेख, अर्शद बागवानसह आदी सर्वपक्षीय कृती समितीचे कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने आंदोलनस्थळी उपस्थित होते.
नगर परिषदेच्या नवीन पाणीपुरवठा योजनेच्या मंजुरी संदर्भात गेले 94 दिवस इथं जे धरणे आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनात पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. कुरुंदवाडच्या नागरिकांची मागणी रास्त आहे. जुनी योजना आपली जर बघितली तर बरीच वर्ष झालं या ठिकाणी प्रलंबित झालेलं आहे आणि काम अपूर्ण असेल ते आडगळीत पडलेलं आहे. आणि जुन्या योजनेचा विचार करता आणि नवीन लोकसंख्येचा विचार करता त्या योजनेचा ताळमेळ बसणार नाही. त्यामुळे शासनानं या ठिकाणी आंदोलकांची 94 दिवसाची तळमळ बघून या ठिकाणी नवीन जी अमृत योजना आहे, केंद्र सरकारनं जी आपल्या महापालिकेसाठी अमृत योजना जी काढलेली आहे, त्या अमृत योजनेमध्ये कुरुंदवाड शहराचा समावेश करावा आणि लवकर लवकर मंजुरीपत्र घेऊन कुरुंदवाड शहरवासियांना आणि या ठिकाणी आंदोलकांना न्याय द्यावा, असं या ठिकाणी मी शासनाला विनंती करतो.